नमस्कार मित्रांनो, मराठी कलाविश्वातील एक लोकप्रिय अभिनेता म्हणजे ajay purkar यांना ओळखलं जातं. pavankhind या सिनेमाच्या माध्यमातून ajay purkar यांनी तुफान लोकप्रियता मिळवली. pavankhind या सिनेमात ajay purkar यांनी बाजीप्रभू देशपांडे यांची भूमिका साकारली होती, जे की प्रेक्षकांना खूपच आवडली. ज्या भूमीत पावनखिंडीची लढाई झाली त्याच भूमीत आपलं घर असावं अशी त्यांची इच्छा होती आणि अखेर त्यांचं हे स्वप्न पूर्णही झालं. ajay purkar यांचं विशालगडाच्या पायथ्याशी एक छान टुमदार घर आहे. अलीकडेच त्यांनी सोशल मीडियावर या घराच्या गृहप्रवेशाचे काही फोटोज शेअर करत ही गोड बातमी चाहत्यांना दिली आहे. तर मित्रांनो, चला बघूया त्यांच्या या टुमदार घरांचे काही फोटोज. मित्रांनो, सध्या सोशल मीडियावर त्यांच्या घराचे काही फोटोज खूपच व्हायरल होत आहे. या घरात त्यांनी पारंपरिकतेचा काही टच दिला आहे. त्यांच्या या घरात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या फोटोची मोठी फ्रेम सुद्धा लावण्यात आली आहे. ajay purkar यांच्या घरात लाकडापासून तयार केलेल्या वस्तू, फर्निचर यांच्यावर जास्त जोर देण्याचं आल्याचं दिसून येतं. पारंपरिकतेसोबतच त्यांनी मॉडेल पद्धतीची सांगड या घरात लावल्याचं दिसून येतं. घराच्या पाठीमागे मोठी शेती असून संध्याकाळी इथला नजारा पाहण्यायोग्य असतो. घरामध्ये भरपूर प्रकाश, वारा यावा, हवा खेळत राहावी यासाठी घराला मोठमोठ्या खिडक्या बसवण्यात आल्या आहे. ajay purkar त्यांनी त्यांच्या नेम प्लेटसाठीही लाकडाचा वापर केल्याचं दिसून आलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ajay purkar यांचं नवं घर कसं वाटलं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.